नमस्कार, मी सविता कुलकर्णी, नागपूर न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सांगायचं होतं की आता आमच्यासोबत राजेंद्र मेश्राम सर जोडलेला आहे आणि ते विशेष बातचीतमध्ये काय सांगतील हे त्यांच्याचकडनं आपण ऐकून घेऊया. अ, सर, नागपूर न्यूज ट्वेंटी फोरमध्ये तुमचं अ, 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 म्हणजे भव्य स्वागत आहे आणि हे सांगा की अ, येत्या आता निवडणुका राहणार आहेत आणि दुसरं असं की अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अ, लवकरच ह्या अ, म्हणजे लागणार आहेत, अ, त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
बघा, रिपब्लिकन सेना आणि माननीय आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना, शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेबांची, यांचे जे सर्व सर्व आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची शिवसेना प्लस रिपब्लिकन सेना हे यांची युती मुंबईमध्ये झालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर युतीच्या म- पूर्ण गाजेत आहे. आता नागपूरच्या मी नागपूर शहराच्या का कार कार्याध्यक्ष असल्यामुळे मला फक्त नागपूरचं कार्य दिलेलं आहे आणि मी नागपुरामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या स सीटमध्ये आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी राहणार आहे आणि त्यांच्यामध्ये आम्हाला कमीत कमी पाच सीटा मिळतील आणि आम्ही त्यांच्या रिपब्लिकन सेनेचे उमेदवार निवडून आणू.
आपण अ, म्हणजे किती सीट्स, आपण तर पाच मागितले आहे, पण किती सीटचं आपलं अ, म्हणजे आपण मागितलेलं आहे, त्यांच्याकडे मागणी केलेली आहे?
बघा, येणारा काळ हा युतीचा आणि महाविकास आघाडीचा असतो, पण प्रत्येक पक्ष स्वतःच्या भरोश्यावर निवडून येऊनच शकत नाही. हे राज्यामध्ये सुद्धा चालू चालू आहे आणि इथे नागपुरामध्ये चारचा प्रभाग असल्यामुळे शिंदेसाहेब हे महायुतीमध्ये सुद्धा लढू शकतात किंवा शिंदेसाहेबाकडे आमच्या मागणं राहील की आम्हाला फक्त सध्या पाचच सीट द्या आणि आम्ही पाचच सीटसुद्धा आम्ही विनर करणार आहोत. म्हणजे महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन सेनेचं प्रतिनिधित्व राहील.
ब- तयारी कशा सुरू आहे आपल्या?
हा तयारी आमच्या एक उत्तर नागपूरमध्ये जो दलितांचा गड आहे तिथे आमची जोरदार तयारी चालू आहे.
हं.
प्रभाग चार, पाच, एक, दोन, दक्षिण पश्चिम आहे, पश्चिम आहे, पूर्वमध्ये सुद्धा जे दलितांचे गड आहेत तिथे आम्ही थोडासा जोर देऊन राहतो, तिथे आम्ही आमच्या विनर होण्याची शक्यता आहे.
हं. आनंदराज आंबेडकर पण उद्या अ, येतात आहे आणि त्यांची उद्या प्रेस कॉन्फरन्ससुद्धा आहे. अ, त्यांनी सुद्धा शिंदे अ, साहेबांच्या बरोबर ती युती केलेली आहे आणि अ, म्हणजे आंबेडकर संघटना, बहुजन संघटना सोडून शिंदे गटांशी युती करणं यामागचा हेतू काय?
हां, यामागचे हेतू हेच सांगतो मी तुम्हाला की बरेच वर्ष दलित संघटना असे लढत राहतात, आणि येणारा काळ हा युतीच्या किंवा महायुतीचाच असतो, म्हणून प्रत्येक पक्ष हा स्वतःच्या भरोश्यावर कुठलीच सत्ता काबीज करू शकत नाही. आणि प्रत्येक जो प्रभाग राहते हा सिंगल प्रभाग राहत नाही, मोठा प्रभाग राहतो. त्या कारणात बहुजनाचे बी सुद्धा मतं लागू शकतात. त्या कारणानं आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि काय की कार्यकर्ते आम्ही सिंगल असल्यामुळे दूर दूर जातो, तर आम्हाला कार्यकर्त्याला सोबत ठेवायचे आहे आणि कार्यकर्त्यांचे भवितव्य घडवायचे आहे. आणि सत्तेमध्ये राहून सण्याने आम्हाला समोरचे जे निर्णय आहेत, दलितांचे जसे नागपूरचे उदाहरण आहे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नागपुरातला मुख्य चौक म्हटलं तर संविधान चौक आहे. आज आपण बघून राहिलो तर पन्नास वर्षापासून जैशी तेच स्थिती आहे. तर आम्हाला कसं आहे की ते विधान भवन आता विधान भवन आहे ते त्यांचे बांधकाम होणार आहे, मोठं होणार आहे. तर आम्हालासुद्धा तो चौकाचे सौंदर्यीकरण आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मेट्रोच्या पिल्लरवरती वरतपर्यंत घेऊन त्यांचे सौंदर्यीकरण की जेव्हा नागपूरची ओळख झालेल ओळख व्हायला पाहिजे असं मी तिथला मुद्दा घेणार आहे. एक मुद्दा. दुसरा एक न्यू एअरपोर्ट स्टेशन आहे, तिथे बिहारमधलं सांचीचे स्तूप आहे मेट्रो स्टेशन, पण ते आतमध्ये आहे आणि बाहेरची जागा मिहानमध्ये असल्यामुळे ओपन आहे. तर ते सुद्धा मी मागणी करणार आहे की बा तिथलं आंबेडकर पार्क ते जेणेकरून की बाहेरच्या जे व्यक्ती आलेला नागपुरामध्ये आल्यानंतर सांचीचे तुमचे दर्शन करेल आणि समोर जे गार्डन आहे तिथे आम्ही आंबेडकर पार्कची मागणी करणार की तिथे मोठं भव्य दिव्य आंबेडकर पार्क बनवून देण्यात यावे.
एजेंडा अजून काय काय राहणार आहे? म्हणजे तुमचे स्वप्न तर खूप चांगले आहे, पण आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ज्या तुम्ही पाच सीट लढणार आहे तर तुमचे पुढच्या जे मागण्या आहेत त्या कशा राहणार आहे, एजेंडा कसा राहणार आहे तुमचा?
हां बघा, आम्ही जर पाच सीटामध्ये जर आम्ही विनर झालो तर आम्ही कसं आहे की सत्तेमध्ये सहभागी होणार आहे. सहभागी सहभागीमध्ये झाल्यानंतर आम्हाला जे आमचे जे एजेंडा राहील की आमचे रिपब्लिकन सेना पक्ष हे आम्हाला समोर वाढवायचे आहे आणि दलितांचे जे जसे पेंडिंग प्रश्न आहेत ते सुद्धा आम्हाला कार्य करायचे आहे. सत्तेमध्ये राहून आम्हाला कार्य करायचे आहे.
तुम्ही तर पेंडिंगचा हा विषय खूप चांगला महत्त्वाचा मांडलेला आहे. तुम्हाला हे सांगू इच्छितो की सगळ्या संघटनांनी, म्हणजे जसं बहुजन संघटना आहे, महाबोधी मुक्ती विहार संघटना, अशा भरपूर संघटना एकाच गटात राहून तुम्ही दहा गटं पाडलेले आहे आणि त्यानंतर त्या ज्या काही दलित लोकांच्या जे काही समस्या आहेत त्या अजूनही ज जैसे थे त्याच परिस्थितीत आहे. पण ह्या एकत्रीकरण म्हणजे तुम्ही म्हणताय की आम्ही एकत्रीकरण करू, परंतु तुमच्याच याच्यामध्ये फाटाफूट एवढ्या पडलेल्या आहे की तुमच्या संघटना ह्या एकत्र येत नाही, पण तुम्ही चॅलेंज करताय की आम्ही सगळ्यांना एकत्र आणू. आणि आता जे आनंदराज आंबेडकर जी ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये महायुतीत ते चाललेले आहे, त्यांचं तर स्वागतच आहे सगळीकडे, परंतु त्यांच्या कडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे दलित लोकांचा म्हणजे वळणार नाही का?
बघा, आता तुम्ही बघितला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका, दलित सर्व एकत्र आले पण कुठे प्रतिनिधित्व मिळाले नाही. कुठला लोकसभेचा खासदार नाही झाला, लो लो विधानसभेचा आमदारसुद्धा झालेला नाही दलितांनी. आम्ही इथे रिपब्लिकन आघाडी म्हणून सणांनी रवी भवनला मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये सर्व पक्ष एकत्र येतो म्हणाले, पण शेवटी ते आलेले नाही. आणि आल्यानंतरही काय होतं की ते सर्व कुठेतरी भरकटल्या जाऊ शकतात ते.
नाही, म्हणजे तुमचं एकता एकत्रीकरण दिसत नाही आणि सगळे भरकटलेले दिसतात आहे, पण तुम्ही आणण्याचा प्रयत्न करतात, पण लोक का येत नाही? का तुमच्या लोकांवरचा विश्वास कमी होत चालला आहे दलित लोकांमधला? की म्हणजे आता जे ज्या पद्धतीने आता प्रकाश आंबेडकरजी पण आहेत, आता आनंदराजजीसुद्धा आता महायुतीमध्ये प्रवेश घेतात आहे, तर प्रवेश घेणं हे चांगलीच गोष्ट आहे, परंतु जी तुमची काही भीमसेना आहे, काही संघटना आहे, त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन जो तुम्हाला मी प्रश्न विचारला तर तो म्हणजे बदलता दिसणार की कसा दिसणार आहे? म्हणजे आता हे महायुतीमध्ये जातात आहे म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलू शकतो, म्हणजे असं आम्ही म्हणत नाही की बा दृष्टिकोन बदलू नये, पण तुम्हाला काय वाटतं या बाबतीमध्ये?
बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे भीम आर्मी नावाची संघटना होती त्यांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रफुल्लजी शेंडे प्रफुल्ल शेंडे यांनी भीम आर्मी विसर्जित करून सन्याने रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला. विदर्भाचे ते अध्यक्ष झाले. त्यांना माहिती पडलं की बाबा आता सर्व संघटना येऊन सन्याने आपण ज्याचे तिथेच राहतो, पण इथे जाऊन सन्याने आपण आपलं दलितांचे जे कार्य कार्य आहेत पेंडिंग आणि काही विषय आहेत ते आपण मार्गीत लावू शकतो.
पण बरेच वर्ष झाले दलितांचे तर मार्ग ते जे काही मागण्या आहेत ते तर तशाच पेंडिंग आहेत आणि काही लोकंसुद्धा नंतर ते डिवाईड होतात, परंतु एकत्र येण्याचं सगळेच प्रलोभन देतात, पण नंतर काही विखुरलेले असतात.
बघा, तुम्ही जोपर्यंत दलित उमेदवार सत्तेमध्ये जाणार नाही तोपर्यंत तो त्यांचे प्रश्न सुटणार नाही.
आठवलेजी तर आहेत ना,
आठवल्याची ते वेगळा प्रश्न आहे, आमचा प्रश्न वेगळा आहे.
तर नक्कीच अजून काही पुढचं तुम्हाला सांगायचं असेल तुमच्या येणाऱ्या इलेक्शनसाठी तुम्हाला खूप खूप आम्ही आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो. परत आमच्या चॅनल माध्यमातून काय सांगणार?
हां, मी काय म्हटलं, मी एक तुमच्या चॅनल वाच हां हां नागपूर ट्वेंटी फोर तुम्हाला एक मी सर्व दलित बांधवांना आवाहन करू इच्छितो की आतापर्यंत तुम्ही सर्वांना चान्स दिलेला आहे दलित लोकांनी, की सर्व संघटनेना चान्स दिलेला आहे, फक्त एकदा तुम्ही रिपब्लिकन सेना या या सेनेला तुम्ही एकदा चान्स देऊन बघा.
नागपूर न्यूज ट्वेंटी फोर.
मी सर्वांना तुमच्या चॅनलतर्फे आवाहन करतो का एकदा तुम्ही बघा, तुम्ही सर्वांना चान्स दिलेला आहे, फक्त येणारा काळ हा दलित से रिपब्लिकन सेनेचा राहील आणि तुम्ही आमच्या मागे नंतर याल. पण एकदा की आम्ही आवाहन करतो की येणारा महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन सेनेला तुम्ही साथ द्या.
नक्कीच नक्कीच तुमच्या या भावी जे काही तुमच्या इच्छा आहेत त्या संपूर्ण पूर्ण होतील आणि आम्ही पण तुम्हाला शुभेच्छा शुभचिंतितो की येत्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पाच जागा यांनी मागितलेल्या आहे आणि हा निवडून येण्याचा यांचा चॅलेंज आहे. आणि ज्या पद्धतीने दलित जे काही लोक आहे, भीमसेनेचे लोक आहेत, त्यांनी एकत्रीकरण करावं आणि ज्या काही मागण्या ज्या पेंडिंग आहे ते त्यांनी त्यांच्या एजेंड्यामध्ये मांडलेल्या की त्या पूर्ण आम्ही करू, कारण की सगळ्यांनी एकत्रित यावं असंही राजेंद्र मेश्राम आणि त्यांची संघटना हे त्यांची इच्छा आहे की सगळ्यांनी एकत्रित यावं आणि ज्या काही तुमच्या मागण्या पेंडिंग आहेत त्या आम्ही आमच्यामार्फत ह्या तुम आम्ही पूर्ण पण करणार आहोत. आणि त्यांनी आव्हानसुद्धा केलेलं आहे की तुम्ही सगळे जर एकत्रित आलात, एकत्रीकरण जरी दाखवलं तर तुमच्या ज्या मागण्या आहे त्या आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत पूर्ण करू आणि पाच सीट आम्ही नक्की जिंकू, कारण की एकही सीट या दलित लोकांना मिळालेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची थोडी खंत पण आहे, पण येणारा त्यांचा जो भविष्य आहे तो उज्ज्वल राहील असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. मी Savita Kulkarni, Nagpur news twenty four करिता नागपूर, महाराष्ट्र.